नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही जरूर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. उद्या आहे माघी गणेश जयंती, तर या कोणत्या तीन राशी गडगज श्रीमंत होणार आहे, या लोकांचे नशीब बदलणार आहे, त्यांना मिळणार आहे मोदकासारखी गोड बातम्या. तर नक्कीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर विष्णू लक्ष्मी हा राजयोग अत्यंत शुभ मानला जातो. हा राजयोग शुक्र व बुधूच्या युतीने तयार होत असतो असं देखील म्हटलं जातं. लक्ष्मीनारायण राजयोग सुद्धा म्हणतात. या व्यक्तींच्या कुंडलिकेत हा राजयोग असतो त्या व्यक्तींना राजासारखे आयुष्य जगता येते असं म्हटले जाते. या व्यक्तींच्या कुंडलिकेत स्वतः लक्ष्मी माता विराजमान असल्याने यांना धन धान्य समृद्धीची कमतरता कधीच भासत नाही असं देखील सांगितलं जातं. उद्या म्हणजे बारा फेब्रुवारीला मकर राशीत शुक्राचा प्रवेश होणार आहे. तर बुध ग्रह मकर राशीत उग अगोदरच विराजमान आहे. मकर ही शनीची रास मानली जाते. बुध व शुक्र हे दोन्ही धन वैभवाचे कारक मानले जातात. बुध हा बुद्धीचा तर शुक्र हा प्रेमाचा ग्रह असं देखील मानलं जातं. या दोन्ही ग्रहाच्या युतीने आता काही राशींच्या आयुष्यात प्रेम व धनाची वर्षा होणार आहे. गडगंज श्रीमंताचा हा योग माघी गणेश जयंतीच्या एक दिवस आधी येणार होता असल्याने गणपती बाप्पा या राशींना मोदकासारखी गोड बातमी देणार आहे असं म्हटलं जातं. तर या प्रभावी राशी कोणत्या आहेत ते आपण बघूयात. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपल्याला उद्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला गणपतीची होईल तेवढी सेवा, मनोभावे उपासना करायची आहे, नामजप करायचा आहे, होईल तेवढी गणेशाची सेवा, अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाला लाल फूल, दुर्वा, मोदक किंवा तिळाचा लाडू अर्पण करायचा आहे. ज्या गोष्टी गणेशाला प्रिय आहे त्या गोष्टी आपण अर्पण करायच्या आहे. ज्यांना चतुर्थीचे व्रत चालू करायचे आहे त्यांनी उद्यापासून व्रत चालू करायचं आहे. उद्या अंगारक योग जुळून आलेला आहे, म्हणजे उद्या माघी गणेश जयंती ही मंगळवारी आलेली आहे, त्यामुळे अंगारक योग जुळून आलेला आहे. तर चला आपण मेन मुद्द्यावर येऊ. कोणत्या राशी ज्या आहे त्या कोट्यधीश होणार आहे. तर सर्वात पहिली रास आहे मेष रास. हा राजयोग आपल्या राशीच्या कर्मभावी तयार होणार आहे, त्यामुळे आपल्या कर्मांचे फळ या काळात मिळू शकते. कामाच्या ठिकाणी आपली प्रगती होण्याची चिन्हे दिसून येत आहे. नोकरी व्यवसायात विशेष प्रगती कराल. तंत्रज्ञान आणि कला या युगाने संगम होईल. विवाहोत्सुक दर वरवधू मनो मनोजोग्या जोडीदार मिळण्याचा ग्रहाचे पाठबळ मिळेल. विवाहित दाम्पत्यांना एकमेकांसाठी वेळ राखून ठेवावा लागेल. वडिलांसह नात्यात सुधारणा होईल. कामाच्या ठिकाणी पदोपदी व पगारवाढ होण्याची शक्यता आहे. तर दुसरी रास आहे वृश्चिक रास. वृषभ रास लक्ष्मीनारायण राजयोग हा वृषभ राशीसाठी अनुकूल लाभ घेऊन येत आहे. तर धार्मिक कार्यात आपली वाढ होऊ लागते. वडीलधाऱ्यांना संपत्तीत लाभ होऊ शकतो. भाग्यस्थानातील उच्चीचा मंगळ आपल्या कष्टाचे चीज करेल. शुक्र राहूच्या सहकार्याने व्यावहारिक दृष्टीने ठेवाल. विद्यार्थ्यांना बुधाचे सहाय्यता कमी येईल. आपले मुद्दे ठामपणे मांडता येईल. निर्धार सोडू नका. विवाहित मुलामुलींचे विवाह जमेल. गुंतवणुकीचे लाभ होईल. घर, जमीन यासंबंधीचे कामे हळूहळू मार्गी लागतील. प्रवासाची संधी मिळू शकते. तर शेवटची रास आहे मकर रास. मकर राशीच्या प्रथमच भावी लक्ष्मीनारायण राजयोग तयार होत आहे. दोन हजार तेवीसपेक्षा दोन हजार चोवीस हे वर्ष एकूणच तुमच्यासाठी चांगले असेल असं म्हटलं जातं. यात या राशीयोगाची जोडी लाभण्याचे प्रचंड धनलाभ संभवतात. यावर्षी तुम्हाला नोकरी व्यवसायात लाभ होईल, तसेच व्यवसायात चांगले गोष्टी होईल, तसेच आर्थिक लाभ होईल. आपला आत्मविश्वास वाढण्याने अनेक कठीण वाटणाऱ्या गोष्टी पूर्वतः शक्य होईल. तसेच सुखाची सुरुवात होईल. कुटुंबासह नातेसंबंधाची चिन्हे आहेत. नोकरीसाठी सुरू असलेला धडपड शुभ परिणामासाठी आपल्यावर लाभकारक ठरेल. तर अशा ह्या ज्या कोणत्या तीन राशी आहेत, पहिली रास म्हणजे तर पहिली रास आहे मेष रास. ही माघी गणेश जयंती म्हणजे उद्यापासून कोट्याधीश होणार आहे. म्हणजे या राशीमध्ये नारायण योग जुळून आलेला आहे. तर ती रे रास आहे मेष रास. तर दुसरी रास आहे वृषभ रास. हिला लक्ष्मीनारायण राजयोग हा वृषभ राशीसाठी अनुकूल होऊ शकतो. त्यामुळे वृषभ रास देखील उद्यापासून लाभदायक ठरणार आहे. तर तिसरी रास आहे मकर रास. मकर राशीच्या प्रथमच भावी लक्ष्मीनारायण राजयोग तयार होत आहे. दोन हजार तेवीसपेक्षा दोन हजार चोवीस हे वर्ष एकूणच तुमच्यासाठी चांगले असेल असं आहे. तर नक्कीच ह्या तीन राशी यावर्षी म्हणजे माघी गणेश जयंतीला बनतील लक्ष्मीनारायणाचा राजयोग. या राशींना होईल भरभराट. त्यांच्या राशींमध्ये मोदकासारखी गोड बातमी येणार आहे. तसंच या प्रभाव राशी आपल्यासाठी श्रीमंत गडगड श्रीमंतीचा योग. तर ह्या तीन राशी होतील गडगड श्रीमंत. या लोकांचे नशीब बदलेल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.